नमस्कार, मी नितेश शरद. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत PH म्हणजेच Part Head तसेच Booth Incharge या व्यक्तीने निडली इलेक्शन मॉनिटरिंग ॲप्लिकेशनमध्ये स्वतःचा रजिस्ट्रेशन कसं करावे आणि आपल्या हाताखाली असलेले कमिटी मेंबर्स तसेच पोलिंग एजंट म्हणजेच टेबल मास्टर या व्यक्तींना कसे ॲड करावे आणि त्यांनी केलेले वोटर्स, अपडेट केलेले वोटर्स हे आपल्याकडे डॅशबोर्डमध्ये कसे बघावे हे आपण या ॲप्लिकेशनमधून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम निडली इलेक्शन मॅनेजमेंट ॲप्लिकेशन हे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर विचारलेल्या परमिशनला अलाव करून तुम्हाला अवगत असलेली भाषा निवडायची आहे आणि नेक्स्ट या बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनला क्लिक केल्यानंतर आपण आतापर्यंत इलेक्शन मॅनेजमेंट सिस्टमचा पार्ट नसल्यामुळे आपण यामध्ये सर्वप्रथम रजिस्टर या बटनला क्लिक करणार आहोत. रजिस्टर या बटनला क्लिक केल्यानंतर स्वतःचं नाव आणि आपण हायरार्कीसाठी दिलेला मोबाईल नंबर, जो आपलं पर्सनल मोबाईल आहे, त्या नंबरचा वापर करावा आणि तुमचं शहर आणि तुमचं मेल ID आणि यामध्ये रोल मात्र कॅन्डिडेट रिप्रेझेंटेटिव्ह हा करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनला क्लिक केलं तर तुम्हाला तुम्ही ज्या असेंब्ली पार्ट नंबरसाठी काम करत आहात ते ज्या जिल्हा तालुक्यामध्ये येतात ते तो जिल्हा तालुका निवडायचं आहे. जसं ठाणे, ठाणेमध्ये ठाणे, तसेच इलेक्शनचा प्रकार member of parliament आहे आणि मी सध्या 138 या असेंब्लीसाठी काम करत आहे आणि मी ज्या हायरार्कीसाठी काम करत आहे त्या हायरार्कीतील ॲडमिन म्हणजेच कॅन्डिडेट हे अविनाश सनस सर आहेत. म्हणून मी उदाहरणार्थ यामध्ये 96196194602002 या नंबरला मी रेफरन्स मोबाईलमध्ये टाकून सबमिट या बटनला क्लिक केलं आहे. तुम्ही फर्स्ट टाईम ॲपमध्ये ॲप्लिकेशनमध्ये रजिस्ट्रेशन केलं असल्यास तुम्हाला एक OTP येतो. OTP तुम्हाला तुमच्या टेक्स्ट मेसेज थ्रू येतो. यामध्ये तुम्हाला तुमचं OTP टाकायचं आहे. OTP टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय OTP या बटनला क्लिक करायचं आहे. जसं व्हेरीफाय OTP होतो लगेच तुम्हाला तुमचं पासवर्ड अपडेट करण्याची प्रोव्हिजन येतं. तुम्ही तुमच्यानुसार तुमचं पासवर्ड सेट करू शकता.
तुम्ही तुमचा पासवर्ड सेट केल्यानंतर न्यू पासवर्ड अपडेटेड असं एक मेसेज येतो आणि ओके या बटनला क्लिक केलं की तुम्ही आतापर्यंत रजिस्ट्रेशनच्या प्रोसेसला होते, आता ते तुम्ही लॉग इनच्या पेजला गेलेले आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन करताना टाकलेला mobile number as it is आहे. त्यानंतर तुम्हाला फक्त तुमचा पासवर्ड टाकून सबमिट या बटनला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनला क्लिक केल्यानंतर तो काही सेकंदामध्ये लॉग इन सक्सेसफुल होऊन तुम्हाला तुमचं मेन ॲक्टिव्हिटीचा पेज येतो. यामध्ये विचारलेल्या सर्व परमिशन तुम्हाला अलाव करून पुढे जाणे अत्यंत आवश्यक आहे. आता वोटर अपडेशन म्हणजे काय? वोटर अपडेशन म्हणजे आपल्या खालील जे बूथ कमिटी मेंबर्स किंवा पोलिंग एजंट आहे यांनी जी काही वोटरच्या रिलेटेड ॲक्टिव्हिटी केलेली आहे हे तुम्हालाही डाउनलोड करून बघण्यासाठी हा मुख्यतः मेनू आहे. वोटर अपडेशनच्या मेनूला क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तो AC number आणि पार्ट नंबरच्या बॉक्समध्ये काही AC number आणि पार्ट नंबरची लिस्ट येणार आहे. यामध्ये म्हणजे याचा अर्थ तुम्ही या ज्या AC number part नंबरला असाइंड आहात तो तुम्हाला त्यामध्ये डिस्प्ले होणार आहे. नंतर काही सेकंदानंतर तुम्ही इथे बघा, ऑरेंज कलरचे डाउनलोड वोटर्स नावाचं बटन आहे. त्या बटनला क्लिक केलं की तुम्हाला नेमकं समजून येतं की मी कोणत्या असेंब्ली आणि पार्ट नंबरसाठी व्हॅलिडेट आहे. तर यामध्ये तुम्हाला ओके या बटनला क्लिक करून तुम्हाला ते AC number आणि पार्ट नंबरचा वोटर लिस्टचा डेटा डाउनलोड करून घ्यायचा आहे. ओके, डाउनलोड वोटर लिस्टच्या बटनला क्लिक केल्यानंतर ती काही सेकंदामध्ये ते तुम्हाला डेटा डाउनलोड करून मिळेल. तर या पद्धतीने तुम्हाला तुमची वोटर लिस्ट डाउनलोड झालेली आहे. तुम्हाला फक्त एकदा बॅक या बटनला क्लिक करून तुम्हाला मागच्या पेजवर ते रेकॉर्ड दिसणार आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही Booth Incharge पार हेडच्या भूमिकेमध्ये असल्यास तुम्हाला फक्त डेटा वरच्या तीन डॉटमध्ये दिलेल्या तीन डॉटला क्लिक करून डाउनलोड वोटर ॲनालिसिसच्या बटनला क्लिक करायचं आहे. म्हणजे आतापर्यंत झालेला डेटा हे तुमच्याकडे डाउनलोड होऊन येणार आहे. जसं तुमच्या याच्यामध्ये ग्रीन 4 केलेले आहे, ऑरेंज 0 केलेले आहेत, त्याच पद्धतीने मूव्ह टू वोट आणि वोटेड 4 केलेले आहे, हे सुद्धा तुम्हाला यामध्ये कळतं. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला सर्व माहिती हे जे की voter sorry motor members as well as polling agent जे ॲक्टिव्हिटी करतात ते तुम्हाला यामध्ये सविस्तर माहितीनुसार दिसणार आहे. आता त्याच्यानंतर बघा, याच्यानंतर आपण जेव्हा दुसऱ्या मेनूला म्हणजेच ॲड मेंबर आणि एजंटच्या पेजला येतो तेव्हा त्याला क्लिक केल्यानंतर यामध्ये खाली दिलेल्या प्लसच्या बटनला क्लिक करायचं आहे. आपण पार्ट हेड म्हणजेच बूथ इन्चार्जच्या भूमिकेत असल्यास मेंबर आणि पोलिंग एजंट ॲड करण्याची प्रोव्हिजन आपल्याला मिळतं. त्यामध्ये आपण एखाद्या पोलिंग मेंबर या व्यक्तीला ॲड करू. ओके, आपण बूथ कमिटी या मेंबरला ॲड केलं आहे आणि त्याला आपण असाइन पार्ट नंबर केलेला आहे 2 आणि इत्यादी माहिती भरून आपण त्याला सबमिट करतो. आपण त्याला टेक्स्ट मेसेजसुद्धा पाठवू शकतो. टेक्स्ट मेसेज पाठवताना येस या बटनला क्लिक करायचं आहे. सध्या मला नाही पाठवायचे असल्यास मी नो या बटनला क्लिक करत आहे. नो या बटनला क्लिक केल्यानंतर मला मी ॲड केलेला बूथ कमिटी मेंबर हे माझ्यासमोर ॲड झालेला आहे. त्यानंतर मी आता एक पोलिंग एजंट या व्यक्तीला ॲड करण्यासाठी परत त्या प्लस बटनला क्लिक करतो आहे. रेडिओ बटन म्हणजेच मी पोलिंग एजंटच्या भूमिकेला क्लिक करतो आहे आणि यामध्ये त्या व्यक्तीचं नाव टाकून त्याला पर्टिक्युलर AC number तसेच पार्ट नंबर आणि तसेच बूथ नंबरसुद्धा प्रोव्हाइड करत आहे. इत्यादी माहिती भरून झाल्यानंतर सबमिट या बटनला क्लिक करून परत तुम्ही त्याला नो या बटनला क्लिक करून तुम्हाला ते डेटा डाउनलोड करून घ्यायचे आहे. म्हणजेच याच प्रकारे Part Head म्हणजेच Booth Incharge या व्यक्तीने वोटर अपडेट्समध्ये म्हणजे मेनू नंबर 1मध्ये वोटर्सने वोटरचा डेटा जे की member as well as polling agent या व्यक्तीने जे अपडेट केलेले ॲक्टिव्हिटीज आहेत ते तुम्हाला इथे डाउनलोड होऊन येणार. तसेच ॲड मेंबर आणि एजंट या बटनला क्लिक करून तुम्ही तुमच्या अंडर असलेले बूथ कमिटी मेंबर्स आणि पोलिंग एजंट हे तुम्ही ॲड करू शकता. डॅशबोर्डमध्ये तुम्हाला तुमच्या अंडर होणाऱ्या, तुमच्या अंडर म्हणजेच ज्या AC number part नंबरला तुम्ही असाइंड आहात त्या AC part नंबरचा अपडेट झालेला वोटरचा डेटा हे तुम्हाला यामध्ये दिसेल. आता यामध्ये तुम्हाला वोटरचा स्टेटस म्हणजे न्यूट्रल म्हणजे ज्याच्यावर कधीच कोणी अपडेट केलेलं नाही, ग्रीन म्हणजे त्याचे ठराविक त्याच्या रिझर्व व्यक्ती, रेड म्हणजे जे अपेक्षित आपल्याला वोट देतील असे याची काही गॅरंटी नसणार आहे आणि ऑरेंज म्हणजे 50% या पर्सेंटमध्ये आपण या प्रकारे याचं कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर सुरुवातीच्या बारग्राफमध्ये आपल्याला किती टक्के किती व्यक्ती आपल्याला काउंट मिळालेला आहे त्याचा आपण इथे काउंट शो केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या वोटर लिस्टमध्ये एकूणपैकी किती महिला आणि किती पुरुष आहेत याचासुद्धा काउंट दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण सर्वे करताना mobile number, date of birth, date of marriage, occupation, qualification, address, location ह्या सगळ्या गोष्टी अपडेट करतो. अपडेट करतो म्हणजे त्या वोटरकडनं घेतो. तर आपल्याला या लिस्टमध्ये समजून येतो की किती लोकांचे, किती वोटरचे डेटा आपल्याकडे का कशा पद्धतीने आलेला आहे हे आपण यामध्ये कन्सिडर करू शकतो. त्याचप्रमाणे आपण त्या वोटरला जेव्हा एक्सपेक्टेड टाईम ऑफ वोटिंग म्हणजे तुम्ही वोटिंग करायला जाणार कधी हे जेव्हा आपण विचारतो तेव्हा तो आपल्याला काहीतरी उत्तर देतो.
तो म्हणजे नेमका 10 ते 11च्या रेंजमध्ये जाणार, 1 ते 2च्या जाणार, असं 5:30 वाजेपर्यंत तो कधी ना कधी जाणार आहे. तर जेव्हा मेंबर त्याचा सर्वे करताना जो पॉईंट नोट करतो, जो टाईम नोट करतो, ते आपण या टायमानुसार इथे दाखवतो. जसं 12 ते 1च्या दरम्यान जाणारे व्यक्ती किती, 3:30 ते 5:30च्या दरम्यान जाणारे व्यक्ती किती, हे आपण यामधून काउंट काढू शकतो. त्याचप्रकारे आपण काही योजनेच्या किंवा स्कीम्स उपलब्ध करून त्याचा फायदा वोटरांना करून देतो, तर तो आपल्याला वोट करेलच का किंवा का बरं नाही करेल, तर याच्यासाठी काय आपण हॅपी पॉईंट्स आणि पेन पॉईंट्स याचासुद्धा यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्याला तो सिलेक्ट करून त्या वोटरला अपडेट करू शकतो. या पद्धतीने तुम्हाला तुमचा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. काही अडचण आल्यास तुम्ही सपोर्ट सिस्टमशी जोडू शकता किंवा तुम्ही याला इथे हेल्प या मेनूला क्लिक करून यातील काही तुम्हाला यूट्यूब व्हिडिओ दिलेले आहेत, ते सुद्धा रेफर करून तुम्ही तुमची कार्यप्रणाली सुरळीत करू शकता. त्यानंतर समरी. आता आपण डॅशबोर्डमध्ये आणि समरीमध्ये फारसा फरक नाही, फक्त एवढाच का त्याच्यामध्ये सगळे काउंट तुम्हाला विजिबल करून दिलेले आहे आणि प्रत्येक काउंटला क्लिक केलं की त्याची लिस्ट तुम्हाला अपियर करून दिलेली आहे. पोलिंग मॉनिटरिंग म्हणजे काय? पोलिंग मॉनिटरिंग म्हणजे ज्या दिवशी तुमचं वोटिंग सुरू असतं त्या दिवशी पोलिंग एजंट या व्यक्तींनी वोटेड म्हणून मार्क केलं तर त्या दिवसाची त्या व्यक्तीची वोटेड याच्यामध्ये स्टेटस अपडेट होतो. तर तो तुम्हाला दाखवण्यासाठी वोटेड किती, नॉन वोटेड किती, तर आता वोटेड 4 म्हणजे नेमके कोण, तर त्याच्यातले मेल किती, फिमेल किती. आता फिमेलला क्लिक केलं तर फिमेलमध्ये हे किती, फिमेल कोणकोणते, जसं मी मेलला क्लिक केलं तर मेल कोणतं, हे तुम्हाला यामध्ये सगळे काउंट दिसून येतो. तुम्ही त्याच्याशी चॅट कम्युनिकेशन करू शकता. इत्यादी माहिती आपण ग्रुप हेडच्या अंडर असलेले Part Head म्हणजेच Booth Incharge या व्यक्तींना दिलेले आहे. यातील काही प्रश्नांवर जर काय आता जसं उदाहरणार्थ डॅशबोर्डमध्ये आपल्याला अपकमिंग डेटा दिसतो, वोटर अपडेट, वोटर अपडेट्समध्ये आपल्या AC number, part नंबरनुसार जी वोटर लिस्ट सगळ्यांकडे कॉमन डाउनलोडेड आहे त्याच्यात त्यांनी काही अपडेट केलेले वोटर्स हे माझ्याकडे डाउनलोड होण्यासाठी वरील दिलेल्या 3 डॉटला क्लिक करून वोटर अपडेट म्हणजे डाउनलोड वोटर ॲनालिसिस या बटनला क्लिक केलं तर कॅन्डिडेट कडे तसेच ग्रुप हेडकडे तसेच पार्ट हेडकडे हे मेंबरचा ॲज वेल ॲज पोलिंग एजंटचा डेटा तुम्हाला प्राप्त होतो. ओके, याचप्रमाणे तुम्ही त्यात तुमचा स्टॅटिस्टिक डॅशबोर्ड काउंट जर बघायचं असेल तर वोटर अपडेट स्टॅट्स हे खालून तिसऱ्या नंबरच्या बटनला क्लिक केलं की तुम्हाला यामध्ये सर्व माहिती काउंटेबल मिळेल. ओके, या पद्धतीने आपण Part Head म्हणजेच बूथ इन्चार्जच्या भूमिकेमध्ये काय करतो हे यामध्ये सविस्तर बघितलेलं आहे. धन्यवाद.